सात पदरी उखाणा. बाग लावला परोपरी, आतून आली तरोतरी, डाळिंब आलं रसा, बागायतदार गेले उसात, जांभूळ बोर खिशात, संत्री मोसंबी गोड, काकडीची फोड, द्राक्षाचा गारवा, सफरचंद हिरवा, ताजा पेरू चिरून, आत मीठ भरून, वल्ल नारळ कोरून, आत साखर भरून, नवी नवकारी धरून, साडी पैदा करून, साडी नेसते तरोतरी, अंगी चोळी लालेलाल, चोळीची हरभऱ्यावानी गाठ, सांगू किती श्रीमंतीचा थाट. दारात माझ्या लिंबाचा बहार, गळ्यात माझ्या चंद्रहार, सावलीला बसते, चंद्रहार घालते, माहेराला जाते. माहेर माझं महापुरी, मला दिलं मोठ्या घरी, अंगावर दागिने नानापरी, पैंजणाची घडणावळ नानापरी, पैंजणाच्या वर तोडे, राहायला सात वाडे, सात वाड्यात सात तरघळे, सात तळघरात सात कुलपं. माहेरावरून येते, एक किल्ली घेते, उघडते देवखोली, देवखोलीत आडभीत, आडभितीत कपाट, कपाटात मोती, कारभार आला माझ्या हाती. स्वयंपाकघरात लाईट बत्ती, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक केला नानापरी, करा आंघोळीची तयारी. पाणी इसनायला चांदीचं घंगाळ, बसायला चंदनाचा पाट, नेसायला जरीचं धोतर, लावायला केसरी गंध. सगळा झाला थाट, पाच पक्वान्नांनी भरलं ताट, गंगा जमुना काहीतरी वाढ. आधी वाढते साळीचा भात, पुरणपोळी आमरस, साधी पोळी सुधारस, नंतर वाढते शेवयाची खीर, खिरीवर तुपाची धार. सगळं जेवण करा. नंतर मारा आमटीचा फुरका. पोह्यांचा चिवडा केला तळून, लाह्याच्या चिवड्याला तिखट मीठ कमी, चुकलं माकलं तर माफ करा धनी. शेवटी ताटी लावली आंब्याची फोड. मुखवासाला खानदेशी बडिसोप, रावांच्या डोळ्यावर आली झोप. झोपायला पलंग सागवानाचा, सागवानी पलंगाला नक्षीची खिडकी एक, चंद्रकांतरावांचं नाव घेते नारायण ढोरेंची लाडकी लेक. ज्या स्त्रियांनी हे उखाणे रचले त्या कुठल्याही प्रकारे लेखिका किंवा कवयित्री नव्हत्या, परंतु दैनंदिन जीवनामधीलच उदाहरणे घेऊन शब्दांची जुळवाजुळव आणि यमक साधून त्यांनी बरोबर अतिशय सुंदर प्रकारे हे उखाणे रचलेले आहेत. असा हा एक सातपदरी उखाणा. आपली परंपरा जपण्याचा हा छोटासा प्रयत्न. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.